नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आता सुरू झालेला आहे Pitru Paksha. Pitru Paksha म्हणजे नेमकं काय, पितर म्हणजे नेमकं काय, कोणाचं श्राद्ध कोणत्या दिवशी घालायचे, आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहेत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण जाणून घेऊयात की पितृपक्षाचा हा कालावधी हा कोणता असतो. गणपती विसर्जनानंतर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाचा 15 दिवसांचा जो कालावधी असतो त्याला Pitru Paksha असं म्हणतात. पितृपक्षात आपल्या पितरांच्या नावाने त्यांच्या तिथीनुसार श्राद्ध केले जाते. त्यांच्या आत्म्यास शांती भेटावी यासाठी तर्पण करण्याचे विधी केले जातात. पण आता हे पितरदेव म्हणजे नेमकं कोण? तर पितरदेव म्हणजे आपल्या कुटुंबातील मृत पावलेली व्यक्ती जी असते ती आपले पितरदेव असतात. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध तर्पण विधी करण्याचे विशेष महत्त्व पितृपक्षात आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज मृत्यूभूमीतून कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण आणि श्राद्ध केल्याने आपण पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळवू शकतो. त्याचप्रमाणे पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांततेसाठी पितृपक्षात ब्राह्मणांना दान आणि अन्न अर्पण केले जाते. असे केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितरांचे ऋण फेडले जातात, त्यांना मोक्ष प्राप्त होतो, पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुखसमृद्धीचे आशीर्वाद देतात असे मानले जाते. पितृपक्षामध्ये कोणती कोणती शुभ कार्य केली जातात? तर पितरांच्या तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण असे आपण शुभकार्य करू शकतो. त्याचप्रमाणे गरुड पुराण किंवा श्रीमद भगवद्गीतेचे आपण पठण करू शकतो. त्याशिवाय आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. कोणाचे श्राद्ध कोणत्या दिवशी करावे? तर मृत पावलेल्या व्यक्तीच्या त्या त्या तिथीनुसार त्या व्यक्तीचे श्राद्ध किंवा पित्र केले जातात. तर ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यानुसार तुम्ही आपल्या पूर्वजांचे त्या तिथीनुसार पित्र करू शकतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूयात की सर्व पितृ अमावस्येला कोणाचे पित्र केले जातात आणि काय आहे या पितृपक्षाची कथा. चला तर मग बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.